नमस्कार, माझे नाव मनस्वी योगेश शिंदे. इयत्ता तिसरीत शिकत आहे. मी आज अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. स समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई असे होते. ते गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. नैराश्य हे तलवारीवर साचलेल्या धुळीसारखे असते. धूळ झटकली की ती पुन्हा धारदार होते, अशी त्यांची विचारसरणी होती. शाळा न शिकताही त्यांनी त्यांच्या लेखणीतून त्यांनी त्यांच्या लेखणीतून कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे यांची लावणी यांची निर्मिती केली. धन्यवाद.